निवडणूक आयोगावर सातत्यानं निर्माण होणारं प्रश्नचिन्ह आणि मतचोरीच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आज विरोधकांच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याची भेट घेतली. तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांसह राज ठाकरेंचा सुद्धा समावेश होता आणि मिळालेल्या माहितीनुसार ठाकरेंनी ही भेट गाजवली आहे. निवडणूक आयोगावर धडाधड प्रश्नांची सरबत्ती करत मतदान प्रक्रियेतील घोळावर raj thackeray यांनी बोट ठेवलंय. आजच्या या भेटीमध्ये किंवा या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं, राज ठाकरेंनी केलेले ते 5 प्रश्न कोणते आहेत आणि यामुळे आता स्थानिकच्या निवडणुका आणखी पुढे ढकलल्या जाणार का, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राज्यातील ही सध्याची सर्वात महत्त्वाची बातमी आहे की आज विरोधकांच्या शिष्टमंडळानं मुख्य निवडणूक अधिकाऱ्याची भेट घेतली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राहुल गांधींनी मांडलेला वोट चोरीचा धागा पकडून विरोधकांची ही बैठक ही अत्यंत महत्त्वाची ठरते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणखीनच आणि आता उद्या याबाबतची आणखी एक बैठक पार पडणार आहे, कारण आजच्या बैठकीमध्ये समाधानकारक माहिती ही शिष्टमंडळाला निवडणूक आयोगाकडून मिळालेली नाहीये. मात्र आजच्या या जवळपास 1 तास चाललेल्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं हे पाहणं महत्त्वाचं आहे. uddhav thackeray, raj thackeray, sharad pawar, जितेंद्र आव्हाड, balasaheb thorat, अनिल देसाई, अनिल परब, जयंत पाटील यांच्यासह राज्यातील विरोधी पक्षातील अनेक नेत्यांची महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोमलिंगम यांच्यासोबत झालेली ही बैठक ही महत्त्वाची ठरली. आणि यामध्ये राज ठाकरेंनी बैठक का गाजवली तर धडाधड प्रश्नांची सरबत्ती यावेळी ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरेंनी पहिला प्रश्न निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना हा विचारला की स्थानिकच्या निवडणुका लागलेल्या नसताना सुद्धा मतदान नोंदणी बंद का केली गेली आहे? म्हणजे आज 18 वर्ष वय पूर्ण करत असलेल्यांनी मतदान करायचं नाहीये का? दोन दोन ठिकाणी मतदारांची नावं कशी काय येतात आणि त्याचं तुम्ही काय करणार? शिवाय मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ सुरू आहे. वडिलांचं वय हे मुलाच्या वयापेक्षा कमी दाखवलं जात आहे आणि निवडणूक याद्यांमध्ये एवढा घोळ असताना सुद्धा तुम्ही कसं काय या निवडणुकांना सामोरं जात आहात? आता हा एकामागून एक प्रश्नांचा जो काही वार raj thackeray यांनी निवडणूक आयोगावर केलेला आहे त्या अनेक प्रश्नांची उत्तरं, त्यापैकी अनेक प्रश्नांची डिटेल्ड उत्तरं ही निवडणूक आयोगाकडे नसल्याचं सुद्धा समजत आहे. दुसरीकडे शरद पवारांचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा याचं गांभीर्य, या विषयाचं गांभीर्य जे आहे ते बोलून दाखवलंय. आव्हाडांनी असं म्हटलं की विधानसभा निवडणुकीआधी म्हणजे 18 नोव्हेंबर रोजी आम्ही आयोगाला पत्र दिलं होतं, खोट्या मतदार नोंदण्या झाल्या आहेत. आज एक आमदारच सांगतोय की आम्ही बाहेरून मतदार आणले आहेत आणि या संदर्भातलं जे काही पत्र आहे ते आम्ही निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवलं होतं, मात्र त्यावरती काहीही कारवाई झाली नाही आणि या प्रश्नासंबंधी जो काही एक प्रकारची उदासीनता आहे त्या संदर्भामध्ये शरद पवारांच्या जितेंद्र आव्हाड यांनी चिंता व्यक्त केलेली दिसते. शिवाय या निवेदनामध्ये एकत्रितरित्या म्हणजे हे जे शिष्टमंडळ गेलं त्यांच्याकडून एकत्रितरित्या जे काही पत्राद्वारे जे काही मुद्दे मांडण्यात आलेले आहेत ते सुद्धा एकदा पाहणं महत्त्वाचं आहे. raj thackeray आणि जितेंद्र आव्हाड प्रत्यक्ष काय बोलले ते आपण पाहिलं, पण या निवेदनामध्ये नेमकं काय आहे तर निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल सामान्यांच्या मनामध्ये खूपच शंका आहे. खरंच निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे का अशी शंका उपस्थित होते. लोकसभा आणि विधानसभेला किती मतदार वगळले याचा तपशील का मिळत नाहीये असा पहिला सवाल या निवेदनाच्या माध्यमातून केला गेला. पुढे म्हटलं गेलंय की एखाद्या व्यक्तीचं नाव का काढलं गेलं ते त्याला का सांगितलं जात नाहीये. निवडणूक आयोगानं नाव, त्याचा पूर्ण तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करावा. विधानसभेला वापरलेली ऑक्टोबर 2024 ते जुलै 2025 दरम्यानची नावं वाढवलेली यादी अजूनही का प्रसिद्ध होत नाहीये? मतदार यादीवर अभ्यास करणं हा प्रत्येक राजकीय पक्षाला असलेला अधिकार आहे. मतदार यादी लपवण्यामध्ये तुमचा काय हेतू आहे आणि यामागे काही राजकीय हेतू किंवा दबाव आहे का असा सुद्धा सवाल या निवेदनाद्वारे महाराष्ट्रातील विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना विचारलेला आहे. आता हे सगळे सवाल शिष्टमंडळाकडून निवडणूक आयोगाला केले गेले आहेत. मात्र आजच्या या बैठकीमध्ये निवडणूक आयोग या कुठल्याही प्रश्नांची किंवा यापैकी बहुतांश प्रश्नांची उत्तरं देण्यास असक्षम ठरलाय. याबाबतची अधिकची माहिती घेऊन उद्या पुन्हा एकदा शिष्टमंडळाची आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची दुसरी बैठक होणार आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग आता यावर काय स्पष्टीकरण देणार आहे किंवा काय आश्वासन दिलं जाणार आहे आणि त्या सगळ्यासाठी जी काही ॲक्शन घेतली जाईल त्यासाठी किती वेळ लागणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं पुढे ढकलल्या जात आहेत. त्यामागे राजकीय हेतू असल्याचं वारंवार बोललं जात आहे, तसे आरोपही होतात. खरं पाहायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं पुढे ढकलल्या गेल्यात आणि त्यामागे सत्ताधारी पक्षांचा काहीतरी राजकीय हेतू आहे असा आरोप हा सातत्यानं विरोधकांनी केलेला पाहायला मिळतो. आता अखेर कोर्टानं ताकीद दिल्यानंतर या निवडणुका या लवकरच म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जास्तीत जास्त घेतल्या जाव्यात अशा पद्धतीचं एक मानस दिसताना आता विरोधकांनी हे जे काही याच्या काही मागण्या किंवा हे जे काही प्रश्न निवडणूक आयोगाला उपस्थित केलेले आहेत त्यामुळं निवडणुका पुढे ढकलल्या जाणार नाहीत ना असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण की जे काही घोळ आहेत मतदार याद्यांमध्ये किंवा या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये ते जोपर्यंत क्लिअर होत नाहीत तोपर्यंत या निवडणुका घेणं हे संशयास्पद असणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं त्यांची काही ॲक्शन सुरू केली आहे का आणि ती जर सुरू केली तर ते सगळं हे जे काही घोळ आहे ते मिटवण्यासाठी किती वेळ लागेल आणि त्यानंतरच या निवडणुका घ्याव्यात अशी साधारणतः विरोधकांची भूमिका दिसते. त्यामुळे हे जे काही आजची झालेली भेट आणि त्यानंतर निवडणूक आयोगाची जी काही ॲक्शन असेल किंवा जे काही आश्वासन असेल त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील हे ठरणार आहे असं सध्या बोललं जाते. तुम्हाला या भेटीविषयी काय वाटतं, या भेटीच्या हेतूविषयी आणि परिणामांविषयी तुमचे नेमके काय अंदाज आहेत, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.